रणजितदादा,
हे बोलतायत, बोला.
आपले सगळं स्टेटमेंट्स ऐकल्यानंतर पत्रकारांनी प्रश्न मर्यादित स्वरूपातच विचारावे लागतील एवढं आपलं स्टेटमेंट स्वच्छ आहे. परंतु दिगंबर आगावणेचा जे कारनामे इतके वर्ष चालू होते त्याला आपण पायबंद कशा पद्धतीने घालणार आहात?
दिगंबर आगवण्याचे जे कारनामे चालू होते, माझ्या पतसंस्थेला फसवल्यानंतर मी पत्र दिलेलं आहे. बाकी वेगवेगळ्या वित्तीय संस्थांनी त्याच्यावर कारवाई केलेली आहे. 28 गुन्हे दाखल झालेले आहेत. जो बोया आहे, तूर पेरल्या मटके उगवत नसती, जे पेरलंय तेच उगवणार आहे, काळजी करू नका.
संपदा मुंडे हत्या प्रकरणामध्ये खासदारांच्या पीएनी खून केले अशा पद्धतीचे आरोप झाले. या सगळ्या प्रकरणामध्ये आज सुषमाताईंनी तुम्हाला आव्हान दिलेलं होतं की रणजितसिंह नाईक निंबाळकर हे संपदा मुंडे यांच्या कुटुंबाला न्याय देतील का, किंवा त्यांनी त्या पद्धतीची अपेक्षा व्यक्त करावी किंवा पोलीस स्टेशनला येऊन विचारावं. तुमच्यावरती जे आरोप झालेले आहेत, तुम्ही आता जो पुरावा दाखवला की सुषमाताईंनी जो व्हिडिओ दाखवलेला आहे त्याच्यावरती RR Nimbalkar येतं. RR Nimbalkar याचा पूर्ण लॉंग फॉर्म सांगा आणि हे पुरावे नक्की कोणाही दिलेले आहेत, त्यांचं जाहीर नाव
लॉंग फॉर्म सांगा रे बाबांनो.
तुम्ही नाव घ्या.
पब्लिक सांगते हम पब्लिक है, हम पब्लिक के साथ है, पब्लिक जो बोल रहा है वही है, वही मास्टरमाइंड है रामराजे.
आता तुमची लढाई ही या सगळ्या प्रकरणामध्ये रामराजे निंबाळकरांच्या विरोधात असणार आहे की सुषमा अंधारे आणि मेहबूब शेख यांनी जे आरोप केलेले आहेत.
बिलकुल नाही. ऐका ना, त्या दोघांना ज्यांनी रसद पेपरच्या स्वरूपाने पुरवलेली आहे, ती चुकीची माहिती पुरवलेली आहे. एखादा बोलू शकतो. आमच्या इथं जैन स्तंभावर लिहिलेलं आहे, काय लिहिलंय? क्षमा वीरस्य भूषणम. क्षमा कोण करू शकतो? जो वीर आहे. मी क्षमा आज केली, उद्या करणार नाही परत.
आतापर्यंतच्या संपूर्ण तुमच्या या प्रेझेंटेशनमध्ये तुम्ही बऱ्याच वेळा मास्टर माइंड असा उल्लेख केला. त्या मास्टर माइंडचा उल्लेख करूनच थांबणार आहात की जो तुम्हाला जो त्रास झाला, तुम्ही जे दाखवायचा प्रयत्न करताय त्यांना कोर्टात खेचणार आहात, त्या संदर्भात काही न्यायालयीन लढाई लढणार आहात का फक्त?
आज तरी नाही. माझ्या सद्बुद्धीला त्यांचं वय झालेलं आहे, ते आता 78.
नाही, जनतेच्या कोर्टात तुम्ही आता आणलाय, पण मग तुमच्या न्यायालयावर विश्वास नाही आहे.
जनतेचं सांगतोय, त्यांचं जयकुमार गोरे साहेबांना नाही नाही, मी तेच सांगतोय तुम्हाला, माझा न्यायालयावर विश्वास आहे, पण माझी सद्बुद्धी सांगते 78 वर्षाच्या वयाच्या माणसाला जेलमध्ये बसवून त्यांच्याकडून चक्की पिसून घेण्यामध्ये मला आनंद नाही. आज त्यांनी, मी विधानसभेला त्यांना आव्हान केलं होतं की आम्हाला बदला घ्यायचा नाही, तुमच्या घरासमोर गुलाल उधळणार नाही, तुमच्या घोषणा देणार नाही. आमदार सचिन पाटलांना तुमचं ज्ञान द्या, तुमचं जेवढं राजकीय 30 वर्षाची विधानसभेतली कारकीर्द आहे त्याचं ज्ञान तुम्ही द्या, शिकवा, चुकलं तर सांगा. आज सुद्धा माझी तीच भूमिका आहे.
हॅलो दादा, नमस्कार. मी मच्छिंद्र टिंगरे बारामतीवरून आहे.
बोला.
आपल्याला सुरुवातीला प्रत्येकाचं एक व्यक्तिगत मत असतं, म्हणून सुरुवातीला तुम्ही महाराष्ट्रामध्ये कदाचित एक हा वेगळा पायंडा पाडला. ज्या ज्यावेळी अशा दुर्दैवी घटना महाराष्ट्रात घडतात आणि राजकीय नेत्यांवरती आरोप होतात, तर मला असं वाटतंय की माझं हे व्यक्तिगत मत असावं, कदाचित इतर पत्रकार त्याच्यामध्ये सहभागी किंवा त्यांचीही मान्यता असू शकते. ज्यांच्यावरती असे आरोप होतात त्यांनी अशी खुली पत्रकार परिषद घेतली पाहिजे. हा पहिला मुद्दा. माझे दोन प्रश्न आहेत. ज्यावेळेस संपदा मुंडे, सॉरी, जी पीडित डॉक्टर आहेत यांनी त्यांची जी चौकशी चालू होती त्याच्यावरती एक खुलासा दिला होता 4 महिन्यापूर्वी आणि त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांवरती आरोप झालेले होते. तुम्हाला असं वाटत नाही का की कदाचित त्यावेळेस जे DHO आहेत, जे डिस्ट्रिक्ट ऑफिसर आहेत, वैद्यकीय अधिकारी, त्यांनी त्या पत्राची दखल घेऊन म्हणजे त्याच्यामध्ये जे आरोप केले होते ते पोलिसांवरती मेजर केलेले होते आणि त्या पत्राची दखल म्हणजे आता ते ऑफिसर असे म्हटले होते की त्यांनी तो खुलासा दिला होता, त्यांची तक्रार नव्हती.
तक्रार नव्हती.
हा, पण माझं मत असं आहे की जर तो खुलासा इतका गंभीर होता तर त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांना याच्याबाबत पत्रव्यवहार का केला नाही? आणि हा तुमच्या जिल्ह्यातला प्रश्न आहे म्हणून तुम्ही त्या वैद्यकीय जिल्हाधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये तक्रार करणार आहात का? हा पहिला प्रश्न. आणि दुसरा आज जो एक मुद्दा झाला की त्याच्यामध्ये दुपारी सुषमाताई अंधारे यांनी असं म्हटलं की फलटणपेक्षा, परळीपेक्षा फलटण वाईट आहे, याच्याबद्दल काय म्हणणार?
हे बघा, माझा तालुका मला माहिती आहे, माझी माती मला माहिती आहे, माझी माऊली मला माहिती आहे, माझी लोक मला माहिती आहे. माझ्या बहिणी या ठिकाणी येऊन आज संपदा मुंडे यांना श्रद्धांजली वाहत आहेत. कुठल्या त्यांचं कॅरेक्टर असेसमेंट आम्ही केलं का? आम्ही वाईट नाही, आम्हाला वाईट दाखवलं गेलं, आमची बदनामी केली, आम्ही वाईट नाही.
दादा, प्रश्न असा होता की त्यांनी दुपारी असं सांगितलं की फलटणमध्ये अनेक प्रकारे पोलीस स्टेशनवरती दबाव आणला जातो किंवा वेगवेगळ्या गोष्टींवरती दबाव आणला जातो. म्हणजे परळीमध्ये जे भयंकर कांड झालं, मधल्या काळामध्ये जी हत्या झाली होती संतोष देशमुखांची, त्याच्यापेक्षाही इथं वाईट परिस्थिती असा आरोप त्यांनी केला.
नाही नाही, मी तुम्हाला सांगतो की हे जे षडयंत्र झालंय दोन, रणजित सिंह निंबाळकरला बदनाम करायचा, पोलीस स्टेशनवर दबाव निर्माण करायचा, प्रांत ऑफिसवर दबाव निर्माण करायचा. कालचं यांचं भाषण ऐकलं तर तुमच्या लक्षात येईल, भाषणामध्ये दम देत आहेत प्रांताधिकाऱ्यांना बाई म्हणतायत. अरे ती काय घरकामाला येते का बाई? तालुक्याची ती मॅजिस्ट्रेट आहे, त्यांना तुम्ही अशा पद्धतीने बघताय. जे DYSP आले त्यांना रानरेडा म्हटले. तुम्ही सूड उगवताय तालुक्यामध्ये. जी पोरं आज आपली पोरं तालुक्यामध्ये MPSC करून वेगवेगळ्या तालुक्यात जाणार आहे आणि त्यांना तिथं वागणूक अशी दिली तर काय होईल? चुकीचा पैंडा पाडून दहशत निर्माण करायची, माझंही ऐकलं पाहिजे, मी म्हणाल ते ऐकलं पाहिजे, माझंच ऐकलं पाहिजे, ह्या भूमिकेमधनं अधिकाऱ्यांना बदनाम करायचं काम आपल्या महाभागाने केलं.
या सगळ्या पत्रकार परिषदेची सुरुवात मूळ म्हणजे की संपदा मुंडे आत्महत्या प्रकरण आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये कुणावरती कारवाई व्हावी असं तुम्हाला वाटतं? सुसाईड नोट ज्या संपदा मुंडेला हातावरती गोपाल बदने आणि बंडगरची नावं लिहिलेली होती, ते याच्यामध्ये प्राथमिकरित्या दोषी आहेत असं तुम्हाला वाटतं का? एक इथले लोकप्रतिनिधी म्हणून या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही काय लक्ष घालणार आहात आणि कुणावरती कारवाई व्हावी?
हे बघ, ऐका ऐका, लक्ष घालाय कोणी ठेवशील ठेवलं होतं, माझ्या सगळ्यांचं लक्ष होतं. मी कशाला विचारायला जाऊ तिथं कोण दोषी कोण काय. म्हणजे परत रणजित सिंह निंबाळकरांनी पोलीस स्टेशनला फोन केला, मी माहिती घेतली नाही. आजच्या पत्रकार परिषदेनंतर माहिती घेतो. दोषी जे कोण त्या पीडितेच्या बाबतीत दोषी असतील त्यांना पीडितेला न्याय मिळाला पाहिजे, ही माझी त्या दिवशीची भूमिका आहे. आजची आणि उद्याची पण तीच असणार आहे.
रामराजेंनी असा आरोप लावला तुमच्यावर की राहुल दस जे DYSP होते त्यांना तुम्ही आणलंय आणि त्यांनी जे हे कारनामे केलेले आहेत त्याच्या मागे तुम्ही आहात, काय सांगाल यावर?
आता मी त्या आरोपात सगळ्याच आरोपाचं मी खंडन केलेलं आहे. त्या माणसाने चांगलं काम केलंय. DYSP Rahul Das यांच्या काळामध्ये अनेक गुन्हे उघडकीस आले आणि जर अशा चांगल्या काम करणाऱ्या माणसाला माझ्याशी जोडायचं आणि मग येणाऱ्या नवीन अधिकाऱ्यावर दबाव निर्माण करायचं, हे षडयंत्र आहे, लक्षात घ्या. म्हणूनच मी लाईव्ह डिटेक्टरची मागणी केली. रामराजेंनी त्या ठिकाणी यावं, मला विचारावं, मला जे प्रश्न विचारले ते खरे का हे तुम्ही विचारावं.
अजून कोण विचारणार आहे?